घे.
ही बघा, ही चिमुरडी अनन्या दोन्ही हातांनी लिहितीये.
हे हात राख पटापट पटापट. हा, वरती बघायचं नाही, संपवून राहायचं नाही.
1 11 2 12 3 13 4 14 5 15 6 16 17 8 18 9 19 20 10 20 21 22 32 33 23 33 34 24 34 25 25 26 36 27 37 28 29 29 31 30 40.
आले का बघ, ए लवकर लवकर लिहा, करा करा, सुरुवात करा वेगवेगळं. आता इकडे 51 51 लिह, मराठी इंग्लिश.
अच्छा,
हा, ओके.
म्हणजे ॲट अ टाइम इंग्लिश आणि मराठी.
टाइम मराठी इंग्लिश जीकेच्या प्रश्नांची उत्तरं देते. तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल 100 कंप्लीट झालेत.
काय सांगताय सर?
ती कुठलंही 100 पर्यंत कलम 14
2 14 समानता.
मोठे ए 2 मिनिट. कलम 21 क,
20 शिक्षणाचा हक्क.
कलम 24,
24 तासामध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई.
कलम 32, कलम 32,
मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करण्याचा उपाययोजना.
कलम 51 क,
हा मूलभूत कर्तव्य.
कलम 81,
81 लोकसभेची रचना.
कलम 45.
40 भावाच्या
हा,
बालकांची व शिक्षणाची
इकडून वेगळं लिहिते, इकडून वेगळं उत्तर देते, तिसऱ्या गोष्टीचा वापर करते.
My God, she is using her brain sir.
हा, कलम 48.
Ananya, Tu great आहेस बाळा.
कृषी व कष्टवर.
हे बघा आता इकडे बघा, वेगवेगळं चाललंय. आता उठून तुमच्या लक्षात येईल वेगवेगळं.
सेम.
हे या इकडे. आता ही लिहिते, ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच. इकडून मराठी आहे, इकडून मिरर मध्ये आहे. तिकडे दोन उदाहरणं वेगळे चाललेत गणिताचे ॲट अ टाइम, एका वेळेला.
विलक्षण आहे सर, तुम्ही हे खूप एफर्ट्स घेताय या मुलांवर गावित सर, आणि
दोन पाडे लिहि ग. असं कंपल्सरी येतं एका पेजवरती लिहायला. हे बघा, असं असं सगळेच लिहिणार.
यांनी मुलांचं कसं जास्ती प्रगल्भ होतं.
हा, ग्रास्पिंग पॉवर तयार होते ना त्यांचे. दोन ब्रेन ॲट अ टाइम काम करतात ते, दोन मेंदू एका वेळेला काम करतात.
ग्रेट. मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये.
आणि हा त्याच्यामुळे Yes yes,
This is very impressive sir. म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची.
होय होय,
मुलांनो, तुम्हा सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं. ओके, येस, मस्त अभ्यास करा, सर आहेत.
तिथपासून चालू कर आता.